मित्रांनो, प्रत्येकाला यश आज ना उद्या मिळतच. नशिबाला फक्त संधीची आवश्यकता असते, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत. अशा अनेक जाहिरातींमुळे घराघरात पोहोचलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी खूप जणांना माहीत आहे. कितीतरी जणांनी या लॉटरीत स्वतःचं नशीब आजमावून बघितलं आहे. कुणाला यश मिळालं तर कुणाला अपयश मिळालं, कोण करोडपती झाला तर कोण रोडपती झाला. हे चक्र चालूच आहे. पण आता यापुढे लॉटरीत सहभागी होता येणार की नाही याची जरा शंकाच आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून चालवण्यात येणारी महाराष्ट्र राज्य लॉटरी सरकार बंद करण्याच्या विचारात आहे. त्यामुळे लॉटरी खेळणारे व लॉटरी विकणारे चिंतित आहेत. काही विक्रेत्यांचं असं म्हणणं आहे की आमचं घर त्यावरच चालू आहे, जर लॉटरी बंद झाली तर आमच्या उत्पन्नात घट होईल. आता ही लॉटरी बंद होण्याची चर्चा का सुरू आहे ते पाहूया. शासनाच्या वित्त विभागाला आता लॉटरी चालवणं आर्थिकदृष्ट्या जमेना असं वाटत आहे. वित्त विभाग विक्रेत्यांना पंधरा टक्के कमिशन दिलं जातं, त्यातील राहिलेल्या अठ्ठावीस टक्के रकमेवर जी एस टी भरावा लागतो. यासाठी सरकारचा मोठा खर्च होत असल्याचं बोललं जातंय. हे आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्यानं ही लॉटरी बंद करायची आहे असा प्रस्ताव आहे, असं काही माध्यमांमध्ये बोललं आहे. हा सर्व सरकारला जुगार वाटतो, पण हा आमचा रोजगार आहे असं लॉटरी विक्रेत्यांचं म्हणणं आहे. लॉटरी विक्रेत्यांचा लॉटरी बंद करण्यास तीव्र विरोध आहे असं काही रिपोर्टद्वारे समजत आहे. सर्व पैलूंचा विचार करून यावर अंतिम निर्णय घेतला जाईल असं लॉटरी सेनेच्या आरोपानंतर अर्थ विभागाचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितले. साधारण राज्यभरात वीस हजारपेक्षा महाराष्ट्र राज्य लॉटरीचे तिकीट विक्रेते आहेत. जर लॉटरी बंद झाली तर या विक्रेत्यांची चिंता वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लॉटरी बंद पडेल की नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये स्पष्ट करा.